अद्वैता, काय कुठे गेलीस? ये लवकर, या या या, वरती <laughs> वरती ये, वरती ये, ये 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 ये, या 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 या. टाटा, बर बर, टाटा टाटा, जा. कुठे चालली फिरायला? कुठे चाललीस फिरायला? कोण? बर, टाटा टाटा, जा. मी नाही, तू जा. Bye bye, Tata.
तर आज आहे आमच्या इथे गौरीचं आगमन आणि गौरीचं आगमन एक म्हणजे त्या दिवशी एक जरा वेगळा आनंद असतो, कारण त्या दिवशी जागरण केलं जातं. सगळ्या मैत्रिणी किंवा सगळ्या ज्या आजूबाजूच्या शेजारी राहणाऱ्या महिला असतात त्या एकत्र येऊन गौरीचं जागरण करतात. त्यानिमित्ताने सगळ्यांची भेट होते. मंगळागौरसुद्धा हा तसाच प्रकार आहे की पूर्वी महिलांना बाहेर जायला अलाव करायचं नाही, त्यामुळे असे काहीतरी कार्यक्रम, हळदी कुंकू किंवा मंगळागौर हे असे कार्यक्रम ठेवले जायचे, जेणेकरून प्रत्येक स्त्री म्हणजे एकमेकांना भेटता यायचं आणि ह्या सगळ्यातून त्यांची भेट व्हायची. ह्या गोष्टी खरंच खूप छान आहेत आणि अजूनसुद्धा त्या रीती सांभाळल्या जातात, हे बघून खूप छान वाटतं. आणि आज गौरीचं आमच्या इथे आगमन आहे आणि आम्ही पहिला तेरडाची गौर करायचो, पण तेरडा जो असतो त्याला बांधून स्त्रीच्या रूपात तयार केला जातो. मग तेरड्याला त्याला साडी लावायची किंवा गौर तयार झाली की साडी लावायची, सगळे अलंकार घालायचे, हिरव्या बांगड्या, सगळेच गजरा, हार किंवा वेणी असायची, सगळं सगळं घातलं जायचं आणि ही मजा पूर्वीपासून चालत आलेली आहे. पण हल्ली असं होतं की मूर्तीची व्यवस्था गौरीच्या होते. पूर्वी हे नव्हतं की मूर्ती वगैरे आणली जायची, त्यामुळे त्या गौरीला सुद्धा तितकाच मान अजूनही दिला जातो. आणि आज आपण बघणार आहोत की तेरड्याची गौर काय आणि मूर्ती काय असते. तर आज मी तुम्हाला ते सगळं दाखवणार आहे आणि तुम्ही असाच
लंबोदर पीतांबर फणीवर भूषणा, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे कदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, त्रिशूल कंठमाळा त्रयनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथुनिया निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्हा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. दैवी दैते सागर मंथन पण केले, त्या माझी अवचित हल हल सापडले, तेव्हा असुरपण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवंदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मरिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तीर.
तर इकडे आईने गौरीच्या नैवेद्यासाठी अळूवडी लावणार होती आणि त्यासाठी तिने तयारी केली होती. त्यामध्ये तिने बेसन, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि हळद, मीठ एवढंच घेतलं होतं. आणि आईची वडी खूप छान होते, ती करते खूप छान आणि ती जास्त असा मसाला वगैरे घालत बसत नाही, पण खूप छान होते त्यातली वडी, अळूवडी. तर आमच्या इकडे गौरीला हा नैवेद्य असतो दरवर्षी, जेव्हा आगमन होतं तेव्हा, आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी गौरीची पूजा वगैरे सगळे असते.
या, ये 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 ये, लवकर ये, लवकर ये.
आली का? गौर आली. अरे दोन्ही दोन गौरी आल्या.
शूज शूज
ऐका, कशी गौर आली.
इथे काढ, इथे काढ.
मी काढतोय, मी काढतोय ना, मी काढतोय. थांब, देव बाप्पा आहे, मम्मीकडे देव बाप्पाकडे, मम्मीकडे देव बाप्पा आहे, थांब.
तुझी तू काढ, तुझी तू काढ. हा बस आणि बसून काढा चप्पल. चला बाप्पा आलाय.
हा ये.
आई इथे हे विचार.
हा.
थांबा हा वहिनी, काय काय विचार तुझं काय? थांब थांब जरा, हे असं धर, हे बंद करते.
थांब हा.
मी करतोय ते बंद होत नाही.
हा ये धर. ती ती म्हणते माझं पण धर पाय. थांब.
काय? हा हो हो, घे, मागून घेते, घे.
पाठी हो, पाठी हो. पाठी पाठी होती जरा.
थांब की देव बाप्पा. गौर आहे, गौर आली, गौर आली, गौर आली.
हिचं काय वेगळं.
हा फोनवरतीच होतो सोनवरती.
हा हा या.
झालं झालं.
या. काय विचारते विचार. सोन्याच्या.
सोन्याच्या.
दही भात.
दही भात. काय लिहायला?
काय असतं घ्यायला मला नाही माहिती आहे.
पैठणी.
हा पैठणी.
पैठणी. गळ्यात दागिना काय नाही? मंगळसूत्र. उजवा पाय टाक.
हा चला.
फुले गौर आली कुठे ठेवायची रे?
तोपर्यंत खुर्चीत, नंतर मग सगळे व्यवस्थित लावून ठेवायचे. मोरया. अद्वैता मोरया कर. मोरया.
आम्ही प्रकाश तुझ्या आम्हाला.
ओके ना म्हणजे
आता मोरया.
मोरया.
मोरया बोल.
गणपती बाप्पा. श्रीशू इकडे श्रीशू.
पिल्लू मोरया बोल.
वाले का ग्रीन साडीवाली?
हा.
आणि ही आमची गौर अशी होती दिसायला यावर्षी. सो साडीचा कलर पप्पांनी सांगितला होता की हिरवीच साडी पाहिजे गौरीला म्हणून.
तू. असू दे असू दे. महादेव.
मंगळागौरी की जय. मंगळागौरी की
जय. हा वहिनी घ्या आता. थांब जरा, मी आज जाते.
त्यानंतर गौरीला तिच्या जागी बसवून आम्ही तिचं स्थान तिला देतो आणि व्यवस्थित गौर ठेवली जाते. आणि दुसऱ्या दिवशी जी काय आम्हाला गौरीला सजवायची असेल ती आम्ही सजवतो. तिचे दागिने असतील किंवा वेणी असेल, गजरा असेल तर. तर चला आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.